नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत? तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा गुड मॉर्निंग आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी रोज तुम्हाला विचारत असतोय तुम्ही कसे आहेत, मजेत आहेत का, पण एक सुद्धा रिप्लाय करत नाही. हा पांडुभाऊ मी खूप मजेत आहेत. जो जो मला रिप्लाय करेल, हा मी खूप मजेत आहे, मी त्यांना रिप्लाय परत त्यांना रिप्लाय देईल की हा बाबा ठीक आहे, thank you, धन्यवाद, मी त्यांच्याशी बोलेल कमेंटमध्ये. तर आजचा विषय असा आहे की जो माझा चुलत भाऊ मेजर आहे, आर्मीमध्ये भरती येतो, तर तो आज जाणार आहे रिटर्न बेळगावला आणि तिथून नंतर जम्मूला जाणार आहे. तर तो आज शेवटचा दिवस आहे, संध्याकाळी ट्रेनने निघेल. तर त्याच्यामुळे आज काय केलंय मी, आणि त्याची जी मुलं आहेत, वहिनी ही वहिनीला साडी, त्याच्या मुलांना कपडे वगैरे घ्यायचं ठरवलं आहे. तर मला माहिती आहे की बाप्पाला जर म्हटलं कपडे घ्यायचे तर तो डायरेक्ट म्हणणार नाही घ्यायची मला, म्हणजे काय गरज नाही, कशाला खर्च करतो असं तसं. त्याच्यामुळे त्याला काय सांगितलं, मी फसवलं त्याला. काय फसवलं सांगतो की त्याला म्हटलं बाप्पा इथं मला एका उद्घाटनाला बोलवलंय, तिथं एक ह्याचं शॉप आहे आईस्क्रीमचं, आणि तिथं सगळ्यांना आईस्क्रीम खायला सगळ्यांना फ्रीमध्ये देणार माझ्या माझ्या फॅमिलीला. तर तू चल माझ्याबरोबर म्हटलं, आपण सगळेजण जाऊ, आईस्क्रीमचं दुकानाचं उद्घाटन करू आणि हे पण करू, आईस्क्रीम पण खाऊ. तर तो म्हणला "ए, मला नको तसलं आईस्क्रीम, एवढं लह्याबार कुठं घेऊन जाता, ही सकाळ थोडीच होय, त्याची तीन ही दोन पाच बाहुड्याची ही सगळी." बरं म्हणलं ठीक आहे, मी येतो, बाकीच्यांना पाठवते. मला घेऊन जा सगळ्यांना. आता मी जातो, सगळ्यांना घेऊन जातो दुकानात, डायरेक्ट कपडे घेऊन सरप्राईज बाप्पाला बघू काय म्हणतोय, त्याला अजून माहित नाही. ते डायरेक्ट गेल्यावरती उद्या व्हिडिओज बघणार, उद्या नाही आताच आताच. तर चला, तुम्हाला पण कसं वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा.
चला.
आणि पिऊला पण घेऊन जाऊ, कृष्णाला पण एखादा टी शर्ट घेऊ घ्यायचा का बाबा? अभ्यास करायचा ना? हा हा, पिवड्या तुला, पिवड्या आपी दे की पप्पाला. हा, द्या, द्या.
तुम्ही असे कपडे घातल्या म्हणता ना काही बाळा तरी उद्घाटनाला कुठे चाललेत म्हणून. चार माणसं असं जाणार आहेत का? बघ की सहजच ओळखायला येते.
तर चला मित्रांनो, मी पण कपडे बदलल्यात, आता जातो मी ड्रेस आणायला. चल ए, चल पूजा.
कुठं चालला?
त्या का काय आता कुठं आला म्हणजे ड्रेस आणायला चाललंय.
अरे का सारखं ड्रेस ड्रेस, ते बी गेला ड्रेस आणायला, आता बी ड्रेस आणायला, कोणाला आणायला चाललाय?
अहो बाप्पाच्या मुलांना चालू, तो जाणार आहे आज.
ते जाणार मग मला बी आण दोन.
दोन आणू का?
मग.
चला आणतो.
नाही नाही, तू सांग.
नाही, चला की.
नसतो मी, तुझा तू जाणार बस.
जेव्हा बघल तेव्हा कपडे कपडे.
काय जावा बघन तवा.
हा, किती कपडे घेतात बघ की.
कोणाला आणतावर आम्हाला काय केलंय?
आणतो किती काढू का अंगावचा ते?
अंगावर नाही, मला नवीच पाहिजे ती.
त्या दिवशी आणली दोन तुम्हाला. मला
दोन आण दोन, मला बाकी सांगू नको.
हसाव का रडाव तीच कळ नाही तुमचं.
हा, हसाव का रडाव, मारा बापाला.
हे आमच्या आपाचं असलंच असतं.
तुम्ही करा मोठं.
आणतो आणतो म्हणले ना, जाऊ द्या, मीच जात नाही, जाऊ द्या.
तुला जाऊ नको म्हणतो काय मी?
मग
मला दोन घेऊन ये.
मी त्या दिवशी दोन शिवून आणली होती तुम्हाला, घेतला का त्यातला ड्रेस? नाही घेतला.
काय दोन शिवून आणले?
ड्रेस आणली होती काय अंगावचा एक घ्या, अजून एक वर कपाटात आहे, घ्या.
काय नको मला, जा माझे मला दोन पाहिजेत आत्ताच्या आत्ता.
आणतो.
हा.
आणतो.
चपला एक जोड घेऊन ये.
हा जोड काय?
चप्पल नाही पायाला घालाय.
हा, आणतो.
तिथं नेली माझी चप्पल कोणी.
नेली का? गाडीच जप्पा मग.
चप्पल घेऊन ये.
अरे माझा जिंगू आलं, माझा जिंगू. कशी उंदर पसरल्या तर. उठा गुड्डे. Who is this man? ती उद्घाटन आहे, तिथं जायचंय. चला तर सगळ्या मी पोरांना वगैरे घेऊन जा. आईस्क्रीमचं पार्लरचं दोन आहे. आईस्क्रीम बिस्क्रीम मस्तपैकी खाणे का मस्ताने बिस्ताने. हा चला. हा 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 ती सगळी ऑल फॅमिलीला बोलवलंय त्यांनी.
आलं म्हणजे आता सगळीच
सगळी त्याला काय होतंय, सगळीच चिली पिली. आपणच तिथं मेन गेस्ट आहे. का तुम्ही हातरून सोडताय का नाही? बावड्याने मागवल्यात घरी भजी किलोभर आणि वडापाव. हे तर भजी बघा कसले तर चांगले. कोणच म्हणत नाही चांगलं लागा नाही. हे व्हिडिओ बघत्याला ती भजेवाले बघतात का? मग सांगा मग त्यांना तुमचे भजे चांगले नाही, चांगले बनवा जावा म्हणून. हे उरक की लवकर. कुठे चालली म्हणू?
आम्ही पांडू काका सोबत चाललो.
कुठं?
माहित नाही.
अवघ माझा झिंगा झिंग्या का रडतो तो? चला तर सगळी गँग बसलेली आहे आतमध्ये. तर बाप्पा वहिनींना पाठवत नव्हता, तरी पण मी वहिनींना संघ घेतलेला आहे. तर चला वहिनी, तुम्ही उद्घाटन करायचं वहिनी का?
नाही बाई, मी नसते करत.
मग पोरांना सांभाळता.
करते, चला.
पिओ का केस वडती तुझी? वडू का मग? वहिनी, तुम्हाला कोणता फ्लेवर खायचा?
मँगो.
कोणाला कोणता कोणता फ्लेवर खायचा आईस्क्रीमचा?
मला कुठलं बाई खायचंय? स्ट्रॉबेरी आणि मँगो.
पाहुणे आले, आपल्याला उशीर झाला वहिनी. चला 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 चला, उशीर झाला. सगळे पाहुणे येऊन बसले, आपण मेन गेस्ट, चीफ गेस्ट इथं मागं राहिलो. वहिनीला माहितीच नाही. चला वहिनी, आयुष्य
इथं कुठं आईस्क्रीमचं दुकान आहे?
आतमध्ये आईस्क्रीमचं आणि हे पार्लरचं दुकान आहे. तर ह्याचं <laughs> काय झालं?
कपड्याचं दुकान दिसतंय हे.
कपड्याचं नाही.
ज्या बाळाला आवड होती तुमची ती गेले गावाला.
अरे बापरे. <laughs> हो, व्हिडिओ चालू या. चला कृष्णा गपरे, नमस्कार. आहेत होय. चला. हो, व्हिडिओ आपला काय व्हिडिओ म्हणजे तिसरा डोळा आहे माझा.
Oh my God.
Video म्हणजे कितवा डोळा आहे? तिसरा डोळा आहे.
माझं तर काढून.
तुमचं तुम्ही तर लय व्हायरल झाला आता, काय सांगू. ऑर्डर यायला लागल्यात मला तर तुमच्या नावाच्या.
होय होय,
बरं, ही उद्घाटनाला हे बोलवल्यात आमच्या घरचे, ह्यांचं उद्घाटन करायचं ह्या सगळ्यांचं.
काय घ्यायचंय ते सांगा.
वहिनी, हे उद्घाटन इथं हे तर हे करायला. चला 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 चला. वहिनी, तुम्ही बहिणी बहिणीत का?
हा, बहिणी बहिणी.
सख्या मावस जुळ्या असं आहे वय, सख्या जुळ्या म्हणे. कन्फ्यूज झालो मी. अ, वहिनी या की इथं उद्घाटन, ह्यांचं उद्घाटन करा चांगला.
कुठले घ्यायचे?
कशापर्यंत?
नाही, चांगले काय दाखवा, चांगलं दाखवा.
ओ, इकडे.
चांगले 1000, 1200, 1500 काय असं चांगलं दाखवा. हा.
नकोय.
ओ वहिनी घ्या.
साडी घ्यायला चाललंय तुम्हाला.
ए, चला पोरांनो कपड्याला चला.
एकदम.
त्यामुळे त्याला ते सांगितलं आणि त्यामुळे त्याला सांगितलं दुसरा एकदम. आता एक रील्स बनवायची.
माझी नको.
नाही नाही, बनवणार.
नको नको नको.
मी बनवणार.
माझ्याकडनं कोण साड्या सुद्धा घ्यायची नाही ती.
चांगली बनवतो आता, चांगली बनवतो. चांगली साड्या तुमच्या खपल्या पाहिजे तुमच्या नावाने.
माझी नको.
चला, नको म्हणते आता. ए पूजा, त्यांना बघ, मी मुलांना घेऊन जातो. चला पोरांना. वहिनी शॉक. आता मस्त पैकी एक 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 ड्रेस दाखवा. इकडं कृष्णाची चॉईस चालू आहे. कृष्णा, कोणचा आवडतो तुला रे बाबा? नीट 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 नीट. इथं चालू आहे नवरदेवांचा पोशाख चढवणं. दोन नवरदेव आहेत. What happen Manali? English ma'am, English ma'am hand.
I fall down. I fall down.
Radhu, चल बाबू, तुला पण घेऊ ड्रेस. हा.
नको.
चल की बाबू. का, कोण नको म्हणलं तुला?
नकोच म्हणते ती घेऊ आता.
घेऊ आता नाही का?
नाही.
कसा वाटतंय कृष्णा?
बुंडी लावायची त्याला.
माऊली, मस्त दिसतोय तू. ही साडी काढली का वहिनी तुम्ही?
वहिनीने नाही काढली.
कोणी? दोघीने, दोघे तर अर्धे अर्धे घालणार का?
तिकडे बोला.
पुनवाला तुम्ही, आमुशाला तिला. चला, तुम्ही राहिला. चला, हा द्या. ए चल म्हणू.
राधिका.
मध्ये
हे हा नको का? राधा ड्रेस घ्यायला नको म्हणते. का नको म्हणते विचारू का ग राधू? का रुसली का तू बाबू?
घेऊ आता. नाही.
कुणावर रुसली?
नाही.
चल, तुला जसा पाय तसा घे. चल चला चला. पिवळ्या तुला घ्यायचा? चल राधू, नको रुसू. चल चल चल, ओट नाही.
सगळ्याच आवडतंय.
हा, आणि किती बघायचं?
हा, दाखव दे बाळा, ये.
ठीक आहे. म्हणायचं झालं का फायनल? पिऊ, तुला कोणची घ्यायची?
राधू घेईना. ही बघा ना, तिला घालून छान दिसलं.
वा. तर चला मित्रांनो, आता सध्या आम्ही खरेदी केली सगळ्यांना. सगळ्या राधा रुसली होती, पण काय माहिती रुसली होती, काय झालं तर तिला माहित नाहीये. आता या ठिकाणी आपल्याला बिल करायचंय. अयो, काउंटरवाले कुठे गेले? जेवाय सुट्टी झाली का? या की.
तुम्ही तर पळूनच जाताय. तर चला, सगळ्यांना कपडे घेतले, आता आपण निघालोय घरी. आता घरी गेल्या बाप्पा काय म्हणतो काय माहिती. वहिनी टेन्शन मध्ये, तर वहिनीला वाटतंय बाप्पा खवळल, त्यामुळे वहिनीच्या चेहऱ्यावरती असं भीती वाटते मला, भीती. तर आपण थोडस वहिनीला विचारूया काय वाटतंय ते. वहिनी, लय टेन्शन मध्ये दिसताय तुम्ही. नाही बाप्पा काय म्हणणार तुम्हाला?
हसू का रडू मला हे कळना, मला लय भीती वाटायला लागली.
कस काय का बाप्पा खवळल का?
मग
नाही, तुम्हाला काय वाटलं, खरंच उद्घाटन आहे का?
खरंच आता पूजा पूजा हा ईश्वर, तुम्ही काय चेष्टा करता?
<laughs> नाही, पूजा म्हणली वहिनी का अशा येणार नाही पोरं, बाप्पा खवळण, म्हणून आम्ही ही प्लॅन बनवला.
पूजा म्हणले हा.
<laughs> बरं असं द्या, कस काय वाटलं सरप्राईज?
सरप्राईज आता घरी गेल्यावर.
<laughs> आता काय होतंय घरी गेल्या माहित नाही बाप्पा काय करतोय. तर चला डायरेक्ट घरी जाऊ. काय ग पिऊ, काय झालं? नंबर प्लेट चांगली नाही का? काढायची का? चला, तिचं काय खरं नाही. बाप्पा, अरे त्या उद्घाटनवाल्याने
या की इकडं, या की इकडे.
उद्घाटनवाल्याने आम्हाला काय दिलंय गिफ्ट बघ की. ये की तुला गिफ्ट दाखवतो. उद्घाटन केलं, आईस्क्रीम खाल्ली. कुठली खाल्ली तू आईस्क्रीम? स्ट्रॉबेरी. हा,
काय दिलं?
त्यांनी सगळ्यांनाच कपडे घेतले.
कपडे.
हा, एवढा मोठा फॅन होता, ती फॅन होता, त्याने सगळेच कपडे घेतले. जेवढी जेवढी चिलर गँग नेली ती सगळ्यांनाच घेतली.
अजून मग घरचे बाकीचे राहिलेले बी न्यायचे असतात.
हा, मी चल म्हणलं होतं, पण ते वहिनीच आल्या नाही तर
ती नाही घेणार. नाही, त्यांनी तो घेतली असेल.
काय नाही. म्या घेतली नाही तर त्या फॅनने कपडे घेतले तर
तिकडे इमानदारीचं इमानदारीचं भूत तिकडे बी नाही, इथं ये.
कुठे नाही. हाय माऊली, फॅनने घेतलेत का नाही कपडे?
बाबू,
सर मला बघू.
हा हा म्हणला.
का दुकानात कोणी घेतलं ते?
नाही, कपडे कुणी घेतले? कुणी घेतले कपडे?
फॅनने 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 ए
बा, अरे भूत जमीन उतल पातळ होऊन दी, भूकंप येऊन दी, पोर कधी खोटं बोलणार नाही.
थांब थांब थांब, तुला खोटं वाटतंय का?
त्याला तुला ऐकी, त्याला म्हणलं ना, तुला लाख रुपयाचं गिफ्ट देतो बाबू, खोटं बोल, तरी सुद्धा ते बोलणार नाही खोटं.
हा? हा, कृष्णाला विचार, कृष्णा कोणी घेतलेत कपडे? <laughs> दुकानदाराने.
बारकं पोरं नाही बोलत खोटं.
थांब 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 की.
गुडीला विचार, गुडे कोणी घेतले तर?
अयो, पहिला ड्रेस त्याचा काढला.
अरे ती एवढं तुला सांगतो, एवढी पोरं बघूनच म्हणे उघडच बोलवलं.
भाऊजी, पहिला ड्रेस बघायला तुम्हाला काढला त्याने.
अरे एखादा पेढा वाटा तर त्या जेव्हा येईल की म्हणे कायला
त्याच
इथं 2 किलो जात्या.
अरे पांड्या, गरज काय होती
2 किलो जातात काय, तू कपड्याच घेऊन बसला का?
चालेल, लय दिवसात ना आता येणार नाहीत पोरं.
आपापले कपडे दाखवले.
चला, जाताना घालायची, जाताना घालायची. आता बाप्पाचं टेन्शन, बाप्पा कधी <laughs> तो काय आता अजून 2-4 दिवस. ए बाप्पा, वहिनीला टेन्शन आलं. एकदा फिक्स तारीख सांग कधी जायचंय ते. वहिनी म्हणतात रविवारपासून नादाला, आज बुधवार आहे.
पांड्या, गोष्ट अशी आहे, जायचं दररोजच म्हणत येतो, पण ते इष्टी म्हणलं ना ते डोकं दुखायला लागतंय माझं, निघायचंच मन करायला.
हा हा. हा. तुला तर मी म्हणलं गाडीत जाऊ फोर व्हीलर मध्ये.
आणि हे ट्रेन हाय बघ डायरेक्ट तुला सांगतो शुक्रवारी.
आईच्या गावात, आता शुक्रवार आहे.
ते तुला सांगतो शुक्रवारचा प्लॅन कॅन्सल झाला, ते कार्यक्रमच थोडा झाला नाही शुक्रवारी. आमचा शुक्रवार तो शुक्रवार होता, ह्या शुक्रवारी यायचं आणि त्या शुक्रवारी परत रिटर्न जायचं होतं.
हा.
तर कार्यक्रमच त्या दिवशी सुपारी शुक्रवारी होता. ते मिस झाला.
आता तू शुक्रवारी आलाय का? 8-10 दिवस झाले का इकडे?
हा.
हो. मनाली स्टेशन.
त्या पुरी लागल्यात वरडाला शाळा बुडती म्हणून.
तिचं इंग्लिश हुकल बरं का एखादा शब्द पण.
मला साडी आवडली बाबा, एक नंबर साडी, कलर.
अरे काय खर्च करायची गरज नव्हती भांड्यात.
असू दे.
लय भारी कलर आहे आवडीचा.
काय पाहुणा बिवणा काय मी.
चला, काय आणलं जेवण? पोरं आलं तर पोरांना लय दिवस परत येत नाही तर. राधा लय रुसली होती बरं का बावड्या.
का?
कपडेच नको मग घ्यायचीच नाही, घाल बळच तिला चेड्या काढून आणि ही काढून घातल्या तिला, पुन्हा घ्यायचीच नाही. अजून रुसली बघ, विचार की तिला काय झालं.
तिला पटले नसते ना.
राधूला आता कालच घेतलं की.
नाही नाही, तिला कपड्याच्या दुकानात गेल्यावर तिला म्हणलं, ह्या म्हणलं चला आता कपडे घ्यायचे तुम्हाला.
हा.
हम्म.
तिचं नावच घेतलं नाही, म्हणलं तुम्ही माझं नावच घेतलं नाही. रुसली ती अजून रुसली ती.
अरे ह्याला सुपारीला समजायला मला कपडे घेतले, त्या ओमला घेतली, दुर्गाला घेतली.